हाका मारी द्वारी तुझ्या हरी, दिन हाका मारी द्वारी तुझ्या हरी, कधी जाईल हाक तुझ्या कानावरी. नको अंत पाहू जीव घाबरला, नको अंत पाहू जीव घाबरला, किती विनवू तुला दया घना, किती आळवू तुला स्वामी दया घना. विषयाने मला दीन केले भारी, तुझ विन आता सांग कोण तारी. पाही पाही प्रभो आलो शरण तुला, पाही पाही प्रभो आलो शरण तुला, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला. पापी अजामेळा मुक्त केले कोणी, गणिका गजेंद्राशी उद्धरिले कोणी. उपेक्षिसी काय या दीन बाळा, उपेक्षिसी काय या दीन बाळा, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला. म्हणवी तो तुझा ब्रीद राखे हरी, ठेवी चरणावरी नको लोटू दुरी. अपराधी जरी मी काय भारी तुला, अपराधी जरी मी काय भारी तुला, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला. ऐकोनिया दीन वाणी गुरुराये, नाभी नाभी ऐसे उभारोनी बाहे. राम पाठ करी भय नाही तुला, राम पाठ करी भय नाही तुला, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला. ऐसा दीन दयाळ सांग कोणा तुझ्या, घोर कली माझी मोक्ष केला सोपा. दीनदास म्हणे राम राम बोला, दीनदास म्हणे राम राम बोला, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला स्वामी दया घना. किती आळवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला स्वामी दया घना, किती विनवू तुला स्वामी दया घना, किती आळवू तुला स्वामी दया घना, किती विनवू तुला.